स्नेह मिलनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांना दिवाळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रत्यक्ष भेटण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत, त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या सन्माननीय पंकजाताई, मंचावर उपस्थित सन्माननीय केशवदादा आंधळे, बदामराव आबा, बाळराजे पवार, निर्मळ तात्या, सर्व उपस्थित मान्यवर. आता 11वरून आपण 23 मंडळ अध्यक्ष झालेले आहेत. जिल्ह्याचं अध्यक्षपद आता शंकररावजी देशमुख यांच्याकडे आहे. सूत्रसंचालन रामभाऊ करतायत आणि उपस्थित राहिलेले सर्व कार्यकर्ते, मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते. आज इथे येऊन भाषण करत असताना नेमकं काय विषयावर बोलावं याचा मी विचार करतेय.